नमस्कार मित्रांनो, मी निकेतन तोडकर. राज्यसेवा दोन हजार चोवीसमधून माझी कक्ष अधिकारी या पदावर निवड झालेली आहे. आता दोन हजार सव्वीसची जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा येणार आहे, त्या परीक्षेच्या दृष्टीतून आपण काय करणार आहोत, दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेच्या पेपरचं ॲनालिसिस करणार आहे. म्हणजे त्या पेपरमध्ये काही प्रश्न असे असतात की ते आपल्याला आपल्या एक्झाम अवेअरनेस आणि लॉजिकच्या माध्यमातून आपण ते सॉल्व्ह करू शकतोय. तर चला मग आपण वेळ न घालवता आपण ते प्रश्न बघूया. बघा, हा दोन हजार पंचवीसचा राज्यसेवेचा पूर्व परीक्षेतील एक क्वेश्चन आहे. ओके, प्रश्न काय आहे बघा, वाचा. पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम, बघा पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशांनी केला, तेव्हा भारताचे व चीनचे पंतप्रधान कोण होते? ओके, क्वेश्चन काय सांगितलंय, कीवर्ड्स काय आहेत बघा. पंचशील तत्व, बघा पंचशील तत्व. त्याच्यानंतर काय विचारलंय, या पंचशील तत्वासाठी कोणाकोणामध्ये झालता, इंडिया अँड चायना. मग या दोन देशांचे पंतप्रधान कोण होते असा आपल्याला क्वेश्चन विचारलाय, प्राईम मिनिस्टर्स. ओके, आता आपण बघतोय की लोकशाही राष्ट्रामध्ये देशाला बघा एकच पंतप्रधान असणार आहे. ओके, आणि जर तुम्ही ऑप्शनमध्ये गेला तर बघा आपल्याला काय केलं, पहिल्यांदा ए ऑप्शनमध्ये दिलंय नेहरू आणि चाऊ एन लाय, बी ऑप्शनमध्ये दिलंय पंडित नेहरू आणि सन यत सेन. नेक्स्ट काय दिलंय बघा, इंदिरा गांधी आणि माओ त्से तुंग. ओके, ड ऑप्शनमध्ये दिलंय पंडित नेहरू आणि माओ त्से तुंग. ओके, बघा आणि पर्याय खाली बघा, पहिल्या पर्यायात काय दिलंय अ आणि ब, म्हणजे काय बघा पंडित नेहरू, चाऊ एन लाय, बघा दोनच असणार आहेत व्यक्ती. आणि ऑप्शन जर बघितला तर बघा इथं दोन दोन ऑप्शन दिलेत, म्हणजे डिरेक्टली तुम्हाला जरी त्या पंचशील कराराबद्दल काही माहित नसलं तरी पण तुम्ही काय करत होता, डिरेक्टली आन्सर चार. बघा मग काय आहे बघा, ऑप्शन ए म्हणजे काय, पंडित नेहरू आणि चाऊ एन लाय. म्हणजे बघा हा प्रश्न कसा सुटणार आहे, तुमच्या एक्झाम अवेअरनेसमुळे सुटणार आहे. ओके, बघा मग आता हा प्रश्न कोणता आहे बघा, पंचशील करार आहे किंवा ठराव आहे, हा कुणामध्ये झाला होता, भारत आणि चीन. आता बघा हा अभ्यास आपण इतिहासात स्वातंत्र्योत्तर भारतात करणार आहोत. ओके, त्याच्यामध्ये भारताचे कोण होते पंतप्रधान तत्कालीन. आता हा करार झाला होता एकोणीसशे चोपन्न साली, म्हणजे तेव्हा कोण होते आपले पंतप्रधान, जवाहरलाल नेहरू.
ओके, आणि चायनाचे कोण होते? चाऊ एन लाय. समजला? ओके, चला आता असाच आपण दुसरा एक प्रश्न बघूया बघा. आता नेक्स्ट, आता हा प्रश्न आहे बघा भूगोल मधला आहे. काय सांगितलंय? कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यांमधून जाते? ओके, जर आपण भारताचा विचार केला तर बघा भारताचं लोकेशन बघा. ओके, आपण जर भारताचा विचार केला तर कर्कवृत्त कुठून जाते बघा, इथून असं कर्कवृत्त जाते, बरोबर आहे. आणि आपल्याला माहित आहे की आपण एक ट्रिक बघितलेली, आपल्याला ट्रिक माहित आहे. काय माहित आहे? मित्र माझा. ओके, आपण ही आपल्याला ही ट्रिक माहित आहे. ओके, तरी पण जरा ऑप्शन बघूया आपण. बघा कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्य राज्यातून जाते? आता कर्कवृत्त म्हणजे काय हो? साडे तेवीस अंश उत्तर, बरोबर आहे. मग आता बघा कोणत्या कोणत्या राज्यातून जाते कर्कवृत्त, तर इथं आहे गुजरात. ओके, त्याच्यानंतर बघा इथं राजस्थानचा भाग आहे, त्याच्यानंतर इथं मध्य प्रदेशचा भाग आहे, त्याच्यानंतर छत्तीसगडचा भाग आहे, त्याच्यानंतर कोणता आहे बघा झारखंडचा भाग आहे, त्याच्यानंतर वेस्ट बेंगाल आणि इकडं त्रिपुरा आणि मिझोराम अशा आठ राज्यातून जातंय. ओके, आणि जर पर्याय बघितलं तर बघा आपल्याला माहित आहे महाराष्ट्रातून जात नाही. मग बघा ऑप्शन मध्ये बघा महाराष्ट्र आहे ऑप्शन गेला, महाराष्ट्र आहे ऑप्शन गेला, म्हणजे आपण पन्नास पन्नास मध्ये आलो. ओके, मग त्याच्यानंतर आपण काय करायचं बघा, बघा बिहारमधून जातंय का? बिहारचं जर लोकेशन बघितलं तर ते ह्या ठिकाणी आहे वर. ओके, त्यामुळं हा ऑप्शन पण गेला बिहारचा, त्यामुळे option first is correct answer. Okay, मग काय लक्षात ठेवणार आहे? भारतातील कर्कवृत्त, कर्कवृत्त म्हणजे काय? ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, साडे तेवीस डिग्री उत्तर. ओके, मग जर विचार केला तर भारताच्या वेगवेगळ्या आठ राज्यातून जाते. ओके, कोणते आहेत आठ राज्य बघा, गुजरात आहे, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, वेस्ट बेंगॉल, त्रिपुरा आणि मिझोराम. ओके, क्लिअर आहे. मग असाच आपण अनेक प्रश्न कसा बघा की आपण जर आपल्या भारताचा विचार केला तर बघा प्रमाण वेळ आपण म्हणतो, प्रमाण वेळ किती आहे? साडे ब्याऐंशी अंश पूर्व आहे, बरोबर आहे. मग हे रेखावृत्त, बरोबर आहे, किती राज्यातून जात आहे? तर पाच राज्यातून जाते, पाच. आता ते पाच राज्य कोणते आहेत बघा, युपी इन कोमा असं लक्षात ठेवायचं. म्हणजे काय? उत्तर प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश. ओके, समजतंय? ओके, चला मग अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, एक्झामसाठी रेडी राहायचं आहे. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन. आता हा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जमाती म्हणजे काय, शेड्युल्ड ट्राईबची काय विचारलंय, प्रमाण कुठं जास्त आहे म्हणजे टक्केवारी, पर्सेंटेज. ओके, बघा आता प्रश्न काय विचारलाय की कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातीची लोकसंख्या टक्केवारी जास्त आहे. लोकसंख्या नाही विचारलं, पर्सेंटेज विचारलंय आपल्याला. ओके, बघा जर ऑप्शन बघितले तर बघा पहिला दिलाय चंदीगड, दुसरा दिलाय लक्षद्वीप, तिसरा काय दिलाय दादर नगर हवेली आणि चौथा दिलाय दिल्ली. आता याच्यामध्ये जर आपण ऑप्शन नंबर चार दिल्ली, आता दिल्ली आपण जर विचार केला तर it is capital of India, आपल्या देशाची राजधानी आहे. ओके, त्याच्यामध्ये जर विचार केला तर एकूण लोकसंख्येपैकी अनुसूचित जमातीचा टक्केवारी कमी असणार आहे. ओके, का तर नॉर्मली ह्या जमाती कुठे राहतात, डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये, बरोबर आहे, जो कमी विकसित झालेला भाग आहे त्यामध्ये असणार आहे, त्यामुळं हा ऑप्शन कट होणार आहे. त्याचबरोबर चंदीगड प्लॅनड सिटी आहे आपली भारतातील, बरोबर आहे, त्यामुळं चंदीगडमध्ये पण चान्स कमी असणार आहे, बरोबर आहे का लॉजिकली. त्याच्यानंतर आपल्याकडे दोन ऑप्शन राहतात, एक आहे दादर नगर हवेली आणि आहे लक्षद्वीप. आता ह्या दोन्ही पण जर आपण ठिकाणांचा म्हणजे केंद्रशासित प्रदेशांचा विचार केला तर बघा आता लक्षद्वीप कुठे आहे बघा, इकडे बेट आहे, बरोबर आहे, लक्षद्वीप. ओके, मग या लक्षद्वीप बेट कसं आहे बघा, आता आपल्याला माहित आहे त्या आपल्या इकडे दोन बेट आहेत, बरोबर आहे का, अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप. म्हणजे या बेटांवर काय आहे तर आपल्या आदिम जमाती राहते, बरोबर आहे, त्यामुळं हा ऑप्शन पण कट होईल. मग आन्सर काय येणार आहे आपल्याला, लक्षद्वीप. समजतंय का? ओके, मग आता एक्झाम मध्ये काय लक्षात ठेवायला पाहिजे, लक्षद्वीप मध्ये आठ डिग्री चॅनल काय आहे, नऊ डिग्री चॅनल काय आहे, दहा डिग्री चॅनल काय आहे, असे भूगोलाचे ह्या अँगलने पण प्रश्न आलेले आहेत. आता हा प्रश्न कुठं होता तर लोकसंख्या या टॉपिक मधला होता, लोकसंख्या.
ओके, लोकसंख्यामध्ये काय दोन हजार अकराची लोकसंख्या. बघा, लोकसंख्या हा टॉपिकचा विचार केला तर आयोग वारंवार कशावर प्रश्न विचारतंय? दशक दशवार्षिकी वाढ, लोकसंख्या घनता, लिंग गुणोत्तर, साक्षरता आणि अनुसूचित जाती जमाती यांची टक्केवारी अशा पद्धतीचे, किंवा नागरीकरण किती झालेलं आहे, ग्रामीण भाग किती आहे, अशा प्रकारचे प्रश्न या टॉपिकवर वारंवार आयोग विचारत आहे. ओके, क्लिअर आहे? चला नेक्स्ट. आता हा प्रश्न बघा, हा किती सिंपल लाईनचा क्वेश्चन आहे बघा. जून ते सप्टेंबर या काळामध्ये महाराष्ट्रात कोणते मोसमी वारे वाहतात? जर आपण मोसमी वाऱ्यांचा विचार केला तर बघा आपल्या भारतामध्ये आपल्याला बघा अरेबियन सी इकडे आहे आणि इकडे काय आहे, बंगालचा उपसागर आहे, बे ऑफ बेंगॉल. ओके, मग आपल्याला काय होत आहे, इकडून आणि इकडून या दोन आपल्याला वारे येतात, बरोबर आहे, मान्सूनचे दोन्ही बाजूने येतात. म्हणजे ह्याला काय म्हटले आपण, नैऋत्य बाजू आहे बघा, नैऋत्य मोसमी वारे, बरोबर आहे का? आणि इकडून आग्नेय भागातून पण एक विंग येते आपल्याला, आग्नेय भागातून येणार आहे ती ह्या भागामध्ये पर्जन्य देणार आहे आणि नैऋत्य भागातून येणार आहे ती पश्चिमेकडील भाग जो आहे बघा, इकडली किनारपट्टी महाराष्ट्र आहे, गोवा आहे, कर्नाटक आहे, केरळ, या नैऋत्य मोसमी वाऱ्यानं इथं पर्जन्य पडणार आहे बघा. ओके, आणि आग्नेयकडून जो येणार आहे त्याच्या माध्यमातून इकडल्या पूर्व किनारपट्टीला पर्जन्य पडणार आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे बघा, आता आग्नेय सर येणार नाही का, तर महाराष्ट्रात म्हटलं तर आग्नेय येणार नाही. ईशान्य कोणता आहे बघा, जो परतीचा मान्सून असतो, परतीचा मान्सून तो आपण काय म्हणणार आहे, ईशान्यकडून येतोय, त्यामुळे तो परतीचा झाला आणि तो काय आपल्या पश्चिम किनारपट्टीवर येत नाही. ईशान्य परतीचे वारं ते इकडल्या पूर्व किनारपट्टीला ते पर्जन्य देते. ओके, आणि वायव्य येणार नाही, वायव्य म्हणजे इकडून काय येत नाही आपल्याला, त्यामुळे आन्सर काय येणार आहे, नैऋत्य. आणि बघा ह्याच लाईनवर अनेक आयोगानं क्वेश्चन विचारलेला, काय विचारलेला की इथं कावेरी नदी आहे तमिळनाडूमध्ये, बरोबर आहे, इकडल्या भागामध्ये कावेरी नदी आहे. मग ही कावेरी नदी जी आहे ना, आणि आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर गोदावरी नदी आहे. मग काय विचारलेलं की हिवाळ्यामध्ये गोदावरी नदीपेक्षा कावेरी नदीमध्ये पाणी जास्त असते का? तर बघा नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे इथं पाणी आहे आणि इकडं आग्नेयमुळे इथं पण पाणी आहे पावसाळ्यामध्ये. परंतु हिवाळ्यात काय होत आहे, ईशान्य परतीचं जे वारा आहे त्यामुळे फक्त इकडल्या भागामध्ये पर्जन्य पडते, त्यामुळे गोदावरी नदीपेक्षा कावेरी नदीमध्ये पाणी जास्त असते हिवाळ्यामध्ये, असा एक प्रश्न आला होता. ओके, नेक्स्ट. आता हा प्रश्न कुठून आला तर हवामान.
बरोबर आहे, क्लायमेट. चला आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा. आता हा हा पण प्रश्न कशावरला आहे की लोकसंख्या म्हणजे दोन हजार अकराची जी आपली सेन्सस आहे तर त्याच्यावरला हा प्रश्न आहे. आणि कशासाठीच आहे तर सेक्स रेशो म्हणजे काय, लिंग गुणोत्तर याच्याबद्दल आहे बघा. लिंग गुणोत्तर बघा याच्यामध्ये आपल्याला बघा जर ऑप्शन बघितले तर बघा पहिला ऑप्शन काय आहे, केरळ आहे, तमिळनाडू आहे, पुदुचेरी आणि आंध्र प्रदेश. आता ही जर बघितले तर भारताच्या दक्षिणेकडली आहेत राज्य, आणि दक्षिणेकडील राज्य म्हटलं तर ती कशी आहेत की एज्युकेशन जास्त असल्यामुळे जरा पुढारलेली राज्य आहेत. आणि त्याच्यामध्ये कसं बघा त्यांच्यामध्ये मग आता बघा ऑप्शन काय दिलंय आपल्याला, केरळ. आता केरळचा जर विचार केला तर बघा पुढारलेलं राज्य आहे, त्याचबरोबर केरळमधला जो मेल आहे, जे पुरुष वर्ग आहे तो आपण काय केलं बघतो की मिडल ईस्ट असेल, युएई असेल या भागामध्ये रोजगाराच्या संधीसाठी गेलेला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काय झालंय बघा, लिंग गुणोत्तर तिकडे जास्त आहे, म्हणजे बरं का लक्षात ठेवा. त्यामुळे केरळला काय असणार आहे सगळ्यात मोठा आकडा कोणता आहे, दहा चौऱ्याऐंशी. म्हणजे ए ला तीन लावली जोडी आपण तर बघा आन्सर काय येणार आहे, तर ऑप्शन क्रमांक फोर आहे बघा. ओके, मग काय लक्षात ठेवायचं आहे आता बघा आयोगानं वारंवार ह्याच बीटवर प्रश्न विचारलाय. बघा लोकसंख्या म्हटलं तर आयोग काय करतं, दशवार्षिकी वाढ, दशवार्षिकी वाढवर प्रश्न विचारतं, लोकसंख्या घनतेवर प्रश्न विचारतं, त्याच्यावर अजून कशावर विचारतं, साक्षरता त्याच्यावर विचारतं, अजून कशावर विचारतं, लिंग गुणोत्तर या घटकावर विचारतं प्रश्न. ओके, त्याचबरोबर अजून काय, ग्रामीण शहरी प्रमाण किती आहे, म्हणजे आयोगाचं ठरलेलं आहे. आणि हे आपल्याला कधी कळणार आहे तर प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं अनालिसिस केलं तर. ओके, मग आता हा प्रश्न सॉल्व्ह करताना आपल्याला काय समजलं की लॉजिकली पण आपण जाऊ शकतोय. म्हणजे काय, केरळमध्ये जर बघितलं तर काय आहे, केरळमधला जो मेल लोक आहेत, जास्त पुरुष लोक काय कामासाठी बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे तिथं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हे आढळतंय लिंग गुणोत्तर. त्याचबरोबर जर तमिळनाडू ह्या राज्यांमध्ये पण कसं होतंय की हे एज्युकेटेड असल्यामुळं तिथं मुलांना आणि मुलींना समान दर्जा दिला जातो, त्यामुळं त्या तिकडं कसं आहे लिंग गुणोत्तर चांगल्या चांगला आहे महारा भारतामध्ये. मग अशा वेळी काय करायचं आहे की पहिले पाच आणि लास्टचे पाच, घनता असलेली राज्य, साक्षरता असलेली राज्य, लिंग गुणोत्तरामध्ये पहिली पाच, लास्टची पाच असं राज्यांची तयारी करणं आवश्यक आहे. ओके, नेक्स्ट बघा.
आता बघा, याच धर्तीवर आपण आगामी काळामध्ये येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं एक क्रॅश कोर्स आहे, त्याच्या माध्यमातून आपण जे एक्झाम ओरिएंटेड जे टॉपिक्स आहेत त्याची तयारी करून घेणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये वन टू वन तुम्हाला मेंटरशिप पण मिळणार आहे, त्याचबरोबर टेस्ट सिरीज पण मिळणार आहे. असा एक कोर्स घेऊन आलेलो आहे UMED I A S च्या माध्यमातून. त्याचबरोबर बघा, याच्यामध्ये बघा जे शिकवणारे आहेत ते ऑफिसर्स बघा, सूरज सर गट विकास अधिकारी आहेत, Akshay sir A C S T आहेत, मी स्वतः आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर प्रफुल्ल कुमार सर आणि शेखर सर हे जो दोन आपले सिनियर फॅकल्टी पण आहेत. त्याचबरोबर आपली पहिली टेस्ट बघा मोफत आहे आणि आपण सतरा जानेवारीपासून टेस्ट आपली सुरू होत्या. या बारा टेस्ट असणार आहेत टोटल. त्याच्यामध्ये आम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून पी वाय क्यू सिलेबस याच्या माध्यमातून पुढील काळामध्ये आयोग कोणत्या घटकावर प्रश्न विचारेल त्याच्या माध्यमातून आपण तज्ज्ञांकडून ह्या टेस्ट बनवलेल्या आहेत. त्यामुळे नक्की फायदा घ्या, या सं या, याचा फायदा घ्या. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा. Thank you.